पवार ठाकरेंनी टाळली मोदींची अटक. राऊतांचे पुस्तकातून गौप्यस्फोट. राऊतांच्या पुस्तकाची भाजपाकडून खिल्ली. कथित गोरेगाव पत्राचा घोटाळ्यात संजय राऊत शंभर दिवस तुरुंगात होते. तर याच अनुभवावर आधारित संजय राऊतांनी पुस्तक लिहिलंय. मात्र हे पुस्तक प्रकाशनापूर्वीच वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. त्याला कारण ठरलंय ते म्हणजे राऊतांनी थेट मोदी आणि शहांची अटक पवार आणि ठाकरेंमुळे टाळल्याचा केलेला दावा. संजय राऊतांनी या पुस्तकात नेमके काय दावे केलेत पाहूया. गोध्रा हत्याकांडावेळी केंद्र आणि गुजरात सरकारमध्ये संघर्ष झाला. सीबीआय चौकशीनंतर शहांसह अनेक मंत्र्यांना तुरुंगात टाकलं. त्यावेळेस मोदींवर अटकेची टांगती तलवार होती. राज्याच्या मुख्यमंत्र्याला अटक करणं योग्य नसल्याचं पवारांचं मत. पवारांच्या प्रस्तावाला मंत्रिमंडळाची मूकसंमती, त्यामुळे मोदींची अटक टळली. मोदींच्या राजीनाम्यासाठी देशभरातून दबाव, मात्र बाळासाहेब ठाकरे मोदींच्या पाठीशी राहिले. मात्र भाजपानं उपकाराची जाणीव न ठेवता बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांचा पक्ष फोडल्याचंही राऊतांनी म्हटलंय. एवढंच नाही तर राऊतांनी आणखीन मोठा गौप्यस्फोट केलाय. तो म्हणजे सोहराबुद्दीन चकमक प्रकरणामध्ये अमित शहा यांना अटक केली होती. त्यावेळेस शहांना कुणीही ओळखत नव्हतं. मात्र मोदींनी पवारांना फोन केला आणि त्यानंतर पवारांनी महाराष्ट्रातील अधिकाऱ्याच्या मदतीनं शहांना जामीन मिळवून दिल्याचं राऊतांनी नरकातील स्वर्ग या पुस्तकात म्हटलंय. तर भाजपानं बालसाहित्य म्हणत राऊतांच्या पुस्तकाची खिल्ली उडवली आहे.
मी त्याला गौप्यस्फोट म्हणत नाही. narkaatla swarg हे जे पुस्तक उद्या प्रसिद्ध होत आहे, ते पुस्तक हे ज्या पद्धतीने मला तुरुंगात पाठवलं, शंभर दिवसापेक्षा जास्त काळ मी तुरुंगात राहिलो, ते तुरुंगातले अनुभव आहेत आणि त्या निमित्तानं भूतकाळातल्या ज्या घटना घडल्या त्या या तुरुंग माझ्या प्रवासाशी संबंधित आहेत.
मी कादंबऱ्या वाचणं कधीच सोडलेलं आहे. कथा कादंबऱ्या आणि बालवाङ्मय वाचायचं माझं वय राहिलेलं नाही, त्याच्यामुळे असल्या गोष्टी मी वाचत नाही.
त्यांनी असंही म्हटलंय की.
अरे त्यांचं सोडून द्या तुम्ही, ते कोण आहे? ते कोणी खूप मोठे नेते आहेत का?
कथित पत्राचा घोटाळा प्रकरणामध्ये संजय राऊत हे शंभरपेक्षा जास्त दिवस तुरुंगात होते. तेच अनुभव संजय राऊतांनी narkaatla swarg या पुस्तकामध्ये मांडले. मात्र या पुस्तकातून राऊतांनी फोडाफोडीच्या राजकारणावर प्रहार केलाय. आता या पुस्तकात आणखीन कोणते दावे करण्यात आलेले आहेत आणि भाजपावर कसे प्रहार करण्यात आले ते पुस्तक प्रकाशनानंतरच स्पष्ट होणार आहे. Bureau report, Saam T V news.